स्वर्गीय वसंतदादा पाटलांपासून, आदरणीय ई आर अंतुलेपासून, आदरणीय पवार साहेबांपासून, विलासराव देशमुख साहेबांपासून, सुशीलकुमार शिंदे साहेबांपासून ते अगदी आता देवेंद्र भाऊ, दिल्लीत अमित भाई, मोदी साहेब, इतक्या सर्व नेत्याचे घनिष्ठ संबंध आणि त्यांच्यातलं जे जे काही चांगलं आहे ते घेत आज उभ्या महाराष्ट्राचं ते राजकारण करतायत. आणि या महाराष्ट्रात जे दोन तीन नेते असतील ज्यांना महाराष्ट्राच्या मातीत काय चाललंय हे जर कळत असेल तर त्यापैकी एक जण अभिमानानं सांगावं असं वाटतं की आदरणीय तटकरे साहेब आहेत. म्हणूनच भारत भूषण पुरस्कार लोकमत समूहाने आणि ठिकाणी तटकरे साहेबांना दिला.